आज तुम्ही मोनिकाताई बाणखेले यांचा नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरायला चालला आहात. कशा पद्धतीने तुम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार, कशा पद्धतीने पुढे जाणार आहात आणि तुम्ही ह्या सगळ्यामध्ये कसं काम करणार आहात?
गोकर्णेश्वर नगरच्या या गोकर्णेश्वराच्या प्रांगणामध्ये आज आम्ही मंचर नगरपंचायत सन 2025च्या निवडणुकीमध्ये सौ मोनिका सुनील बाणखेले या राष्ट्रवादी पक्षाच्या अधिकृत उमेदवार म्हणून त्या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी आज सोमवार शंकराचा वार, गोकर्णेश्वर भगवानचा आशीर्वाद घेऊन त्या ठिकाणी आम्ही फॉर्म भरायला जात आहोत. खऱ्या अर्थाने या गोकर्णेश्वर नगरमधील सर्व रहिवासी आजपर्यंत माजी खासदार माढाचे अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा होता आणि आज पण देखील आहे. त्यानंतर दादा राष्ट्रवादीमध्ये गेल्यानंतर देखील माननीय दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या पाठीशी देखील तेवढ्याच भक्कमपणे उभा राहिलेला आहे. परंतु आमचा गोकर्णेश्वर नगर जवळजवळ आजपर्यंत इतिहास आहे की एक गठ्ठा मतदान होत आलेलं आहे. आज देखील आम्ही नगराध्यक्षपदासाठी एकमुखी एक गठ्ठा सर्व मतदान करणार आहोत. परंतु असे असताना देखील आमच्या मताची टक्केवारी जास्त असताना देखील आमचे दोन इच्छुक उमेदवार यामध्ये सौ पूजा सर्वेश दैने आणि श्री सुहास प्रकाश चव्हाण हे देखील आमच्याकडून खाली 15 नंबर आणि 6 नंबर या दोन वॉर्डमध्ये इच्छुक आहेत. त्यांचं देखील आज आम्ही फॉर्म भरणार आहे आणि पक्षाकडे रितसर त्या ठिकाणी उमेदवारीसाठी मागणी करणार आहोत. आम्ही सर्वजण एकमुखी ही तिन्ही सीटं आम्ही निश्चित निवडून आणू. नगराध्यक्ष पदाचा उमेदवार देखील त्या ठिकाणी आम्ही निवडून आणू शकतो आणि 15 नंबर असेल, त्या प्रकारे 6 नंबर प्रभाग असेल, यामध्ये देखील आमचे उमेदवार 100% निवडून येतील. परंतु पक्षाने आमचा त्या ठिकाणी विचार करावा ही मी विनंती करतो आणि गोकर्णेश्वराचा आशीर्वाद घेऊन आम्ही या ठिकाणी मोनिकाताई बाणखेले असतील, त्याचप्रमाणे पूजा दैने असेल, तसेच सुहास चव्हाण असेल, यांचा आज या ठिकाणी फॉर्म दाखल करत आहोत. धन्यवाद.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.